जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. भारतातील पहिले AI आधारित नॉन इन्व्हेसिव्ह रक्त तपासणी उपकरण कोणत्या स्टार्टअप्सने विकसित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच क्विक व्हायटल्स या स्टार्टअप कंपनीने भारतातील पहिलं AI आधारित नॉन इन्व्हेसिव्ह रक्त तपासणी उपकरण तयार केलं आहे. मित्रांनो, या उपकरणाला अमृत स्वास्थ्य भारत असं नाव देण्यात आलं आहे व या उपकरणाद्वारे कोणतीही सुई न टोचता फक्त चेहऱ्याच्या स्कॅनिंगद्वारे आरोग्याच्या विविध बाबींची माहिती मिळणार आहे. या उपकरणाचा उपयोग करून रक्तदाब, ऑक्सिजन, हृदयगती इत्यादी मोजता येणार आहे. हे जे उपकरण आहे हे सध्या हैदराबादमधील निलोफर हॉस्पिटलमध्ये बसवण्यात देखील आलं आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिल्या पंतप्रधान मित्र टेक्स्टाईल पार्कची निर्मिती ही मध्य प्रदेशमध्ये करण्यात येत आहे. भारतातील पहिले एकात्मिक यकृत आरोग्य केंद्र दिल्लीमध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिले क्वांटम कॉम्प्युटिंग गाव हे आंध्र प्रदेशमध्ये निर्माण करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था नागपूरमध्ये स्थापन करण्यात आली. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्री ब्रिज हा तामिळनाडूमध्ये स्थापन करण्यात आला. तर देशातील पहिले सहकारी विद्यापीठ हे गुजरातमध्ये निर्माण करण्यात येत आहे. या देशातील पहिल्या सहकारी विद्यापीठाला काय नाव देण्यात आलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हा प्रश्न पहा. बिहारमधील गया हे शहर कोणत्या नवीन नावाने ओळखलं जाणार आहे? तर मित्रांनो, आता बिहारमधील गया शहराचं नाव बदलून त्या शहराला गयाजी असं नाव देण्यात आलं. काय? तर गयाजी असं या शहराला नाव देण्यात आलं. गया हे शहर हिंदू आणि बौद्ध धर्मियांसाठी एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं आणि या शहराला अनेक दशकापासून गयाजी या नावानं देखील संबोधलं जातं. त्यामुळे आता बिहार सरकारने अधिकृतपणे गया या शहराचं नामकरण गयाजी असं केलं आहे. बरं, गया हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलं आहे? तर गयाजी हे शहर फाल्गू नदीच्या काठावर वसलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिल्या प्राचीन पद्धतीने शिवलेल्या जहाजाचं नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच भारतातील पहिल्या प्राचीन पद्धतीने शिवलेल्या जहाजाचं नाव INSV Kaundinya असं ठेवण्यात आलं आहे. मित्रांनो, नुकतंच हे जहाज भारतीय नौदलामध्ये समाविष्ट करण्यात आलं, त्यामुळे सध्या हे चर्चेमध्ये आहे. याविषयी हे लक्षात ठेवा, हे जहाज अजंठा लेण्यातील 5व्या शतकातील चित्रांवर आधारित असून या जहाजाची निर्मिती करताना धातूच्या खिळ्याचा उपयोग करण्यात आला नाही, तर आपले पूर्वज ज्या पारंपरिक पद्धतीने म्हणजेच नारळाच्या आणि तागाच्या दोऱ्याने जहाज बांधत त्या पद्धतीने जहाज बांधण्यात आलं आहे. व हे जहाज केरळचे प्रसिद्ध जहाज कारागीर श्री बाबू शंकरन यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलं. या जहाजाच्या निर्मितीसाठी संस्कृती मंत्रालय, भारतीय नौदल आणि होडी इनोव्हेशन यांच्या त्रिपक्षीय करार करण्यात आला होता. आणि या जहाजाला हे कौंडिन्यच का नाव देण्यात आलं, तर हे नाव कौंडिन्य नावाच्या प्राचीन भारतीय समुद्र प्रवाशाच्या नावावरून देण्यात आलं आहे. या जहाजाविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, या जहाजावर दोन डोक्यांचा पक्षी ज्याला गंडभेरुंड असं म्हणतात त्याचं चित्र व सूर्याचं चित्र देखील बसवण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्राद्वारे सागर भवन आणि ध्रुवीय भवनचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर मित्रांनो, आता या राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्राद्वारे सागर भवन आणि ध्रुवीय भवनचं उद्घाटन आपल्या गोव्यामध्ये करण्यात आलं आहे. हे जे राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र आहे हे गोवा या राज्यामध्ये स्थित असून या केंद्रामध्येच सागर भवन आणि ध्रुवीय भवन याचं उद्घाटन केंद्रीय पृथ्वी विज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, या अशा प्रकारच्या भारतातील पहिल्या सुविधा असून जागतिक स्तरावर देखील मोजक्याच संस्थांमध्ये अशा सुविधा उपलब्ध आहेत. लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. सागर भवन आणि ध्रुवीय भवनचं उद्घाटन गोव्यामध्ये डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या देशाने गोल्डन डोम या क्षेपणास्त्र संरक्षण कार्यक्रमाची घोषणा केली? तर हा जो गोल्डन डोम क्षेपणास्त्र संरक्षण कार्यक्रम आहे याची घोषणा अमेरिका या देशाने केली. ही जी गोल्डन डोम प्रणाली असेल ही अंतराळात उपग्रहांच्या नेटवर्कद्वारे क्षेपणास्त्रांचा शोध घेऊन त्यांना नष्ट करण्याची क्षमता असलेली प्रणाली असेल व अलीकडेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या कार्यक्रमाची घोषणा केली. हा जो गोल्डन डोम कार्यक्रम आहे हा आयरन डोम या प्रणालीवर आधारित असून ही आयरन डोम प्रणाली कोणत्या देशाची आहे? तर इस्रायल या देशाची ही आयरन डोम प्रणाली आहे. पुढील प्रश्न पहा, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर हे पाकिस्तानचे कितवे फील्ड मार्शल बनले आहेत? तर आता पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी स्वतःलाच बढती देऊन आपल्या स्वतःलाच पाकिस्तानचे नवे फील्ड मार्शल बनवलं आहे व ते पाकिस्तानचे फील्ड मार्शल बनणारे दुसरेच व्यक्ती आहेत. त्यांच्या आधी मोहम्मद आयुब खान हे पाकिस्तानचे पहिले फील्ड मार्शल होते व त्याच्यानंतर आसिम मुनीरने स्वतःलाच पाकिस्तानचं फील्ड मार्शल बनवलं आहे.
मित्रांनो, इथे पाकिस्तानचा उल्लेख आलाच आहे, तर हे सुद्धा लक्षात ठेवा. भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये 3323 किलोमीटरची सीमा संलग्न असून भारत आणि पाकिस्तान दरम्यान असलेल्या सीमेला रेड क्लिफ रेखा या नावाने देखील ओळखलं जातं. आणि भारतातील कोणकोणत्या राज्याची सीमा या पाकिस्तानशी संलग्न आहेत? तर गुजरात, पंजाब, राजस्थान याबरोबरच जम्मू काश्मीर व लडाख या केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा देखील पाकिस्तानशी संलग्न आहेत. पुढील प्रश्न पहा, रायझिंग नॉर्थ ईस्ट इन्व्हेस्टर समिटचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं आहे व याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं असून ही समिट 23 आणि 24 मे दरम्यान पार पडली. ही समिट कशासाठी आयोजित केली जाते? तर भारताच्या ईशान्येतील 8 राज्यांमध्ये गुंतवणूक आणि विकासाला चालना देण्यासाठी या समिटचं आयोजन करण्यात येतं. आता हा प्रश्न पहा, युनायटेड किंगडमने चागोस द्वीप समूहाचे सार्वभौमत्व कोणत्या देशाला हस्तांतरित केले? तर नुकतेच आता युनायटेड किंगडमने चागोस द्वीप समूहाचे सार्वभौमत्व हे मॉरिशियस या देशाला हस्तांतरित केलं आहे. मित्रांनो, मॉरिशियस हा देश देखील ब्रिटिशांची एकेकाळी वसाहत होती व त्यावेळेस 1814 मध्ये ब्रिटिशांनी मॉरिशसपासून विलग करून चागोस हा द्वीपसमूह आपल्या ताब्यात घेतला होता. 1965 मध्ये मॉरिशियस स्वातंत्र्य झाल्यावर देखील युकेने हा द्वीपसमूह मॉरिशियसला दिला नव्हता, पण आता शेवटी आंतरराष्ट्रीय दबावाखाली युकेने हा द्वीपसमूह मॉरिशियसला परत केला आहे व अलीकडेच म्हणजेच 22 मे रोजी युकेने चागोस द्वीपसमूहाचे सार्वभौमत्व मॉरिशियसला हस्तांतरित करण्याच्या करारावर स्वाक्षरी केली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक कासव दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक कासव दिवस आहे हा दरवर्षी 23 मे रोजी साजरा केला जातो. व हा दिवस प्रथम 2000 साली अमेरिकन कासव रेस्क्यूद्वारे साजरा करण्यात आला होता व तेव्हापासून दरवर्षी हा दिवस 23 मे रोजी साजरा करण्यात येत आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच बानू मुश्ताक यांना 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जाहीर झाला असून त्यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी त्यांना पुरस्कार जाहीर झाला व या लघुकथा संग्रहाचा इंग्रजी अनुवाद कोणी केला? तर दीपा भास्ती यांनी या लघुकथा संग्रहाचा इंग्रजी अनुवाद केला आहे. आणि येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा इंग्रजीत अनुवादित पुस्तकांसाठी दिला जातो व हा पुरस्कार मिळवणाऱ्या बानू मुश्ताक या दुसऱ्या भारतीय महिला असून त्यांनी मूळ पुस्तक कन्नड भाषेत लिहिलं आहे व कन्नड भाषेसाठी मिळालेला हा पहिला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे. आणि यासच हार्ट लॅम्प हा लघुकथा संग्रह हा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणारा पहिलाच लघुकथा संग्रह देखील आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश 2025-26 या कार्यकाळासाठी आशियाई उत्पादकता संघटनेचा अध्यक्ष बनला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.